गव्हर्नर जनरल आणि व्हॉइसराय यांच्यावर स्पर्धा परीक्षेमध्ये सातत्याने प्रश्न विचारले जातात. आजपासून आपण गव्हर्नर जनरल आणि व्हॉइसरायची एक सिरीज करूया. बघा, आज पहिला गव्हर्नर जनरल करूया वॉरेनहेस्टिंग. पहा, वॉरेनहेस्टिंग जो आहे त्याची कारकीर्द बघा सतराशे बहात्तर ते सतराशे पंच्याऐंशी आहे. त्याच्या काळामध्ये बघा सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटरी ॲक्ट संमत झाला, सतराशे चौऱ्याऐंशीला पिट्स इंडिया ॲक्ट त्याच्या काळात संमत झाला. प्रथम इंग्रज मराठा युद्ध हे त्याच्या काळामध्ये झालं, ज्याचा शेवट सतराशे बहात्तरच्या सालबाईच्या तहाद्वारे झाला. द्वितीय इंग्रज म्हैसूर युद्ध त्याच्या काळात लढलं गेलं सतराशे ऐंशी ते सतराशे चौऱ्याऐंशी. याचबरोबर सर विल्यम जोन्स द्वारा एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉलची स्थापना सतराशे चौऱ्याऐंशीला वॉरेन हेस्टिंगच्याच काळात झाली. याचबरोबर बंगालची राजधानी कलकत्ता ही वॉरन हेस्टिंगनच घोषित केली. याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्वतंत्र जिल्हा न्यायालयाची स्थापना वॉरन हेस्टिंगनच केली. याचबरोबर कलकत्तामध्ये मदरसा कॉलेज देखील वॉरन हेस्टिंग स्थापन केलं सतराशे एक्क्याऐंशीला. त्याचा मुख्य उद्देश जे काही मुस्लिम कायदे होते त्यांचं इंग्रजीमध्ये भाषांतर करणं हा याचा मुख्य उद्देश होता. याचबरोबर न्यायालयाचे निकाल लिखित स्वरूपात ठेवण्याची परंपरा ही वॉरन हेस्टिंगने सर्वप्रथम सुरू केली. याचबरोबर प्रसिद्ध नंदकुमार खटला त्याच्याच काळामध्ये लढला गेला. लक्षात असू द्या, वॉरन हेस्टिंगनं इजारा महसूल व्यवस्था लागू केली होती, त्याच्या विरोधात रंगपूर धिंगराचा विद्रोह झाला. याचबरोबर संन्यासी विद्रोह देखील त्याच्या काळामध्ये झाला. याचबरोबर कर गोळा करण्यासाठी वॉरन हेस्टिंगनं कलेक्टर या पदाची नियुक्ती केली, तर कर वसूल करण्यासाठी अमील या पदाची नियुक्ती करण्यात आली. कलेक्टर या पदावर युरोपियन व्यक्ती आणि अमील या पदावर भारतीय व्यक्ती होता, लक्षात घ्या. याचबरोबर बंगाल प्रांतातील दुहेरी शासन व्यवस्थेचा अंत वॉरन हेस्टिंगच्याच काळात झाला आणि Code of Joint to the Laws हे महत्वाचं हिंदू आणि मुस्लिम कायद्यावरील ग्रंथ त्याच्या काळामध्ये झालं. लक्षात घ्या, आज वॉरन हेस्टिंगवर आपण पाहिलं, उद्या आपण लॉर्ड कॉर्नवॉलिस बद्दलची माहिती या ठिकाणी पाहूया.